तर नमस्कार मित्रांनो, धनगरी कला जीवन या यूट्यूब चॅनलवर आपलं सर्वांचं अगदी मन भरून स्वागत. तर हातात माझ्या दोरी आहे मित्रांनो आणि आमची घोड्याची सवारी चालली बरं का. तर या अशा प्रकारे घोड्या बसलोय मी आणि चाललोय तिकडी हो दमाने. तर आज मराठी वाडा चाललाय आमचा आणि मराठी वाडा जाण्यासाठी थोडंसं बिराड राहिलंय, ते आणाय चाललोय बरं का अनुसया आणि मी. चला कसं कसं तुम्हाला धावतो व्हिडिओ. तर अशा प्रकारे अनुसया मोर चालली आणि होय छा ओके चल. आणि ही आपली घोडी मित्रांनो, लगाम टाकलाय आणि लगाम हातात धरून अगदी रुबाबात चाललोय बरं का मी. तर या ठिकाणी थोडंसं बिराड राहिले, ते न्यायचं या. चल हा चल हट. चल. आणि मधनात मित्रांनो गोड्या बसायला बरं वाटतं बरं का. टिकी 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 डिचिक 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 डिचिक. हो उतरू आहे मी खाली आता. तर अनुसाया खाती काकड्या. मी मागाशी गेलतो तिकडं, ती काकड्या आणल्या होत्या. तर हीच मित्रांनो आमची गोडी बरं का. आणि बसून द्यायला एकदम हुशार आहे, अजिबात पळत नाही काय नाही. चला चल म्हणलं की चलती, बस म्हणली की बसते. चल ये पुढं. तर आता हे बिराड न्यायचं या. आणि काकड्या कुठून आणल्या ग?
तुम्ही कुठून आणल्या होत्या काय माहिती? चांगदेवचं बिराड राहिलं होतं, आपलं बिराड नेलं.
हा हा हा.
तर तेवढ्यात तुम्ही चाललं नाही तर आता येणारच होते न्यायला.
होय ग. ही काय खिस्तिया हिस्तिया.
गुढी नाही होय राहिली.
हा तिथं दोन गुढी राहिले, चांगली सवय लागली त्यांना.
आता एवढं बिराड घालायचं.
ते एवढं बिराड नेलं की झालं आपलं.
पाणी आहे विहिरीचं शेंगा.
आता तिथं कार झाला म्हणायचं.
हा.
हा आणि ह्याने काय खाल्लं? ह्यो कसा वारू आहे. ह्या गोड्याचं नाव काय आणि?
लाला.
ह्याचं नाव लाला आणि हिचं
शिंगरी.
शिंगरीवर. तर मित्रांनो ही माझी दोन गोडी आहेत बरं का. ह्यो लाला आणि ही शिंगरी. ए शिंगरी, शिंगरी कळशी खाती काय? ही शिंगरी आणि ह्यो लाला. आणि <laughs> तुला नाही काय म्हणितलं का?
मला काय?
तुला नाही, तुला नाही, तू अनुसया.
असं होय.
<laughs> मस्त आहे काकडी.
कडू या.
खरं. आणि खाते तर खरं.
भूक लागली आज हिरबळ बिराड वाहून वाहून.
खरं.
हा.
बघ आता.
शाळेतला हांडा मोकळा करते आता डोक्यात बसलं माझ्या. आपण म्हणलं आता इथनं हे बी आहेत गुढी वडायला. आपण म्हणलं आता हे करावं. इथनं एक बादली आहे, बादली भरून घ्यावं. नाही आता बांधली तर बांधली होती मी, बांधून ठेवलं होतं. आता जाता जाता म्हणलं न्यावं भरून. जायचं मग कमी होईन. आता शेंदायचं विहिरीचं पाणी आहे. तिथनं तर लागणारच आहे आणायला. बरं आता इथं म्हणलं हाय मोकळं पाणी येण्यात घ्यावं म्हणलं करून. काय अशी काढली काढली होती बरं ती आता काढायला. ही काय असं जाळ असतं हिचं का बचाळावं.
<laughs> मुका किती काय तुझा?
बघितलं का कसली पुढे हटाळी.
हा.
काय असं भरून ठेवायला लागतं, न्यायला लागतं.
बारकी निरकी भांडी आपली जाळ्यात भरायच्या.
हम्म. का तुम्ही भरताय तोवर पाणी?
तू काय करते?
मी गुढी आवडली असती. आणता का हांडी हांडान बादली भरून त्या तिल्या कोका. त्या डिगा बसला कोका.
तू लय लांब कोक आहे. तू खाली होय पर.
ती काय त्या डिगा बशी कोकी मी तर गुढी आवडते ना.
आता ती बादली येईल पण मला हांडा नाही यायचा.
का?
हांडा वय येतोय जावा.
आता गुढीला बी काय बांधाय नाही इथं. पण एक काम करा,
गोडी पळत. हा.
त्या बाजूला खुटी खुटी ठोकून आपण दोघ जणी इथं आणून मांडू आणि मग नेमकं लगेच भरून जाऊ. बिराड
बर चालतंय.
ते बेंडात पाणी होत, माहिती होतं मला बेंडात पाणी आहे. तिथे विहिरीचं शेंदायचं, इथनं बी मोकळं जायचं आता.
हो बरोबर.
तेव्हा म्हणलं न्यावं बादली हांडा भरून. एक जण गुढी वडून आणि एक जण न्यावं म्हणलं. तिथं बी उरापटामध्ये त्या विहिरीतलं काढायला येत नाही, काय नाही. तिथं बी येत जवळ आहे, मग इकडं लांब कोणी येतं, मग तिथं शेंदा येतो, शेंदतो आणि बसतो येतं शेंदून. मग आता म्हणलं हाय इथनं जायचं सायस मोकळं चुकून बी आणायचं. तर मग म्हणलं न्यावं हांडात बादली भरून. आता तिथं ठेवायचं आणि बिराड घालायचं. ते तर वाजून गेले असते.
काढायला म्हणजे दुनियाला पाणी राहील पाहिजे. मासावलं नाही तर राही ना.
हा.
एक यांडाचं इथलं कुठलं गावात तिथलं पाणी प्यायचं, भरायचं, घ्यायचं. भावाचा वाड आलाय आता, झालं 15 दिवस, 15 3 वार होत आलं वाड आलेला. तर त्याला आम्ही घरी लाडाने चांगदेव म्हणतो, चांगदेवच पडलोय, नाहीतर त्याचं नाव आहे दशरथ. पाणी गेलं का काय हो?
कमी कमी पडलं पाणी.
पाणी इथं वायाला गेलं ना
हा. अरे एक बादली भरली आणि दोन बादल्या तर वायालाच गेले पाणी.
ते आता भरता येईना ना. त्या मराठीला गेलाय तिथं तर पाण्याचाच टेन्शन सगळ्यातले. आता इथे 4-5 दिवस काय वाटलं नाही पाण्याला.
बरोबर आहे. जवळ पाणी असल्यावर बरं असतं जरा.
तिथं मराठीला त्या सरपणाचा आकार आणि पाण्याचा आकार सगळाच कार. भांडी वाचली का काढायची?
वाचली नाही तर काय झालं? अरे ही बादली जवळजवळ तीन दोन हांड्याची बादली आहे ह्या.
दूध हांडा बसतोय.
ह्या बादलीत ना मोठी जेसीबीची बादली बादली.
हा जरा लागा उचलू, मला इकलीला काय उचलायची नाही.
पॅक बसव कुठं आणि त्या बादलीच्या झाकणावर हांडा ठेवायचा का?
मग आता तिथपर्यंत घ्या तुम्ही बरं का.
अयो. हा.
मग तिथनं मी घेते आता, तिथं तर उतरायचंय, मी काय चुंबळ नाही आणली. चला उशीर झालाय.
चला.
काय असं टाकून घ्यायचंय, तो गोळा खसायलाच नको, असंच नाही उभा होता.
मग नाही हाय असंच नाही की त्याला काय
आता त्याच्या वजन कमी आहे.
हा, बरोबर आहे. तर मित्रांनो सुंदर असं अनुसायने वजं घातलंय बरं का. आणि थोडं वजं असल्यामुळं थोडं नाही का म्हणजे मारबाज दिसत नाही आणि पटकन उरकले. आता ते वजं खचायचं नाही, खसायचं म्हणजे हो का हे असं दोरीने बांधते ते बरं का. खसायचं कसं असतं तर हे असं कठाळ गोण्याला.
कागदाला हात लावतो का वारे मित्र आहे ना.
हा का?
हो
बरं ठीक आहे, चल ये इकडं. हा हो धरलाय.
धरायचं
तर ते दोन कागद आहेत मित्रांनो, पावसा पाण्याचे मेंढरा शरडाला कागद लागतात आपल्याला, सेपरेट कागद ठेवावं लागतात. बेराडाची इगळी ना मेंढराची इगळी. तर ही कागद असे आपल्या ह्या गोड्यावर. ओके चल तिकडं. बरं ते नाही बा खसल्यावर ते पडायचं नाही ना.
त्याला आपण आयडिया करू ना.
काय करायचं आयडिया?
नाही आयडिया.
तर असं बिराड घातलं का मित्रांनो की खाचावं लागतं. म्हणजे हे असं दोरीने बांधलंय का नाही तर अशा प्रकारे त्रिकोणी बांधावं लागतं. बांधलं म्हणजे हे वजं पडत नाही किंवा हालत नाही. आणि आता हे सरपण आहे जे आहे ना ते थोड्या टायमाने येऊन अनुसार नील आहे का नाही? आणि
सकाळी न्यायला काय तसं नाही.
सकाळचं आहे का तिथं?
तिथं बस पहिले सरकार. चला आता भांडी उचलले ते.
हा चल.
या भांडात टाकाय, बादली लय मोठी आहे. हा?
तर मित्रांनो अनुसाने मोठी बादली घेतली आणि गोडी वाढायला सुरुवात केली आणि माझ्या डोक्यावर हांडा दिलाय बरं का. <laughs> चला ते काय रे बर चल.
आता आपला चला वाडा म्हणायचा.
वाडा चाललाय मराठी.
6-7 जणांची मेंढर होती, 6 जणांची.
हो.
ती 2 दिवस बसली.
बरोबर आहे.
आणि आपण राहिलो होतो 2 दिवस.
हो.
आता जवळची माणसं आहेत म्हणसाठी.
मग काय?
मग आज म्हणलं चला मराठीला जावं. वावर राहिले अर्ध, त्या वावरात ठोकाना बी.
त्यात मध्ये कुत्रे
पावसाचं बी वातावरण वेगळं दिसतंय आणि कुत्री बी लय येडं घालते ती.
इथं पोल्ट्रीच्या कोंबड्या टाकते तिथं फॉरेस्ट असल्यामुळं जवळ. आणि ती कुत्री सोकलेली आहे का ते चित्रापाला त्रास देते.
त्यामुळं
राती निम्या रात्रीच कुत्री आली होती वाड्यात वाघरत.
आता तिथं तार ही बाई चाड. तर कांदा होत जवळ पीक का, त्यामुळे म्हणलं जावं आता मराठीलाच. कुत्री जर शिरली आणि मेंढराने वाघर जर पाडली तर कांदा खाते.
अहो, कांदा खातील आणि रातची बिराडा मेंढर गावतील का?
मग त्याच्यामुळे म्हणलं आता चल आपले माळाचं कसं आलं तर आमचं जवळ नाही माळापाशी.
बरोबर.
मराठी.
आणि तिथं म्हणजे आधार आहे आणि पडेल कुत्र्याचं जरा बेव ना एवढं मेंढर जवळ येतं ना बेराड बाकीचे.
वाड जवळ जवळ कागद असल्यामुळे नुसतं कागद सारखे द्यायला पुन्हा पुन्हा.
हो.
मग त्याचं ते इथं सरकून घ्यावं. पुरं आलं. आणि तिथं चढ कागद आहे जास्त.
या आड्याचा मोठा कागद आहे ना, ते पडेलचा बारका झाला, त्याला दुसरं काहीतरी जोडगाव असतं का पडेलच्या कागदाला?
मग मस्त चाललं.
बादली पडेल ना का?
बादलीला सांभाळ.
हॅलो होय. आणि आता मी डोक्यावर हांडा असं मी जर हात सोडलं तर हांडा 100% पडणार.
आणि चुंबळ असल्यावर
चुंबळ असली तरी पडणार. अयो, पाणी सांडायला लागलं. बायांच्या डोक्यावर हांडा थरती तर कसं काय बरं?
सवय रोज आणण्यात.
हा.
रोज आणण्यात.
का काय असतं बाबा, बाया म्हणते तर बरोबर पाणी सांडायला लागलं.
आता.
रोज आम्ही पाणी आणण्यात ये. हे अशी भांडी मोकळं सोडायचं म्हणलं तरी डबल भांडे घ्यायला लागतं ना.
हो, बरोबर आहे.
त्यामुळे ती भांडी ठरते दादा सवय.
सवय लागली हो तुम्हाला, नाही तर एवढं सोपं नाही हा.
आता मराठीची बाई येऊ त्या मराठीच्या बाईला नाहीच आपल्या बाईवानी येणार पाणी.
हा ना.
हा हा.
मग त्यांना ज्याला सवय नाही.
हा.
हा का, हा का आली बाबा.
काय ग बाई?
अरे अरे, पडलं र पडलं.
सांगा ना.
चल अगं, बिराड पडला का? हे बघ, ते सोड.
एक काम करा, ते हांडा मांडा हे.
काय ग, आली वय? हा, कशाला आली तू? बर बर. तर मित्रांनो, त्या मागच्या गोड्याचं बिराड म्हणजे काय ती कागद पडत होती, त्यामुळं हांडा मी अनुसायाच्या डोक्यावर दिला या आणि आपलं चाललोय डिगी डिगी मागे एक पाल धरून बरं का, असं धरलं या. तर गोड खचल्या हो का, किती जरी हल्लं तरी म्हणजे आजी पडत नाही. आता हे पुढचं गुढी खचली त्यामुळं पडाना आणि ह्याला काय खचलं नाही ह्याच्या मायला. तर आपल्या मराठी जवळ आलो. हे कागद पडतोय ह्यो खालचा. तर मित्रांनो, ह्या ठिकाणी अनुसायने अगोदर आमचं बिराड लावलं होतं बरं का. आकू, हे आपलं बिराड म्हणा, हे आमचं बिराड आहे. बर, हा, ते हे कोण आहे आपलं? रुक्मा होय. कोण आहे? तिचं नाव काय? अरे देव तसं दाबून हा रुक्मा म्हण बर. रुक्मिणी, उक्मिणी. तर ह्या ठिकाणी आपल्या मराठीचं साहित्य सगळं आहे, गज, भांडी. आणि या ठिकाणी आपल्या दाजीचं बिराड मित्रांनो आणले, कारण आम्ही थोडं दाजीन मी बाहेर गेलो होतो आणि बाय गेली मेंढराकडे बरं का, शीतलताय. तर आणि आता बिराड पाड आणि कागद बिगद मस्तपैकी द्या. हम्म? आम्ही काय करतो, वाघर तवरतो, हे हातारतो नाही आता घे.
तिकून यायचं, तिकून यायचं.
हा हा, बघ आता करडो उड्या आणि करडो आला, करडो आला, आलं करडो. पे पे पे. काय रे, बसतय होय? काय होतंय?
तुम्ही नाही.
पे बाबा पे.
लय बसते.
बायला दिला का चहा? नाही. अय अय.
ताटलीन प्यायचं का मग? ताटलीन पिऊ आपण.
तर मित्रांनो, सुंदर असं आपले मराठीलं वातावरण बरं का. अनुसाईने चूल पेटावलं, चहा केला, आकुबाईला दूध दिलं, तिकडं बाईने थोडंसं सरपण आणलं. आज बाय दिवसभर मेंढराक होती. बाई कटाळली वैर नाही. आज त्याला काय मोकळं पटांगण असल्यामुळं नाही काय कटळायचा विषय. तर या ठिकाणी आपली मेंढरं वाघरीत उभी केली ते.
तुम्हाला कसं कंटाळा आले हो? तुम्ही कंटाळा झाला म्हणता का?
नाही ना, मी बी नाही म्हणत कटळा आला.
असं ना?
हा.
तुम्हाला काय काम सांगितलं की?
<laughs> त्या डब्यात तिला बासतं याच्यात दे ताटलीत.
हा? घाललं की.
गाळून दिलंय बाबडे. अरे देवा. आता तेतन ह्यातन ह्यातन तेतच जायचंय.
दूध.